सर्वांना माझा नमस्कार. एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. नाशिकच्या गंगापूर गावाजवळ उभारण्यात आलेल्या जयशंकर विजयांगण सीनियर सिटीजन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमात आज फादर्स डे आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांचे औक्षण करून केक कापण्यात आला. संस्थापक अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्या नेतृत्वाखाली देशातील पहिलाच आगळा वेगळा प्रकल्प नाशिकमध्ये सुरू झाला आहे. जयशंकर विजयांगण सीनियर सिटीजन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमाचे विजयकुमार इंगळे अध्यक्ष म्हणून काम पाहत असून सुमन शिवाजी जाधव या उपाध्यक्षा म्हणून काम पाहत आहेत. डॉक्टर उज्ज्वला निकम वैद्यकीय संचालक असून सुषमा गायकवाड, दत्तात्रय वाणी, दादा सोनवणे, अर्चना पाटील, डॉक्टर सोनाली पाटील हे संचालक म्हणून काम पाहत आहेत, तर मालती इंगळे या संस्थेच्या सचिव आहेत. शिवसुमन आनंदाश्रमात ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी राहण्यासाठी आधुनिक पद्धतीने तयार केलेल्या घरांची सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी अंथरुणावर खिळलेल्या रुग्णांसाठी वैद्यकीय व्यवस्था उपलब्ध आहे. निसर्गरम्य परिसरात शहराजवळच असलेल्या प्रकल्पाची अनेकांनी दखल घेत प्रकल्पाला भेट देत कौतुक केले आहे. नुकतीच प्रसिद्ध उद्योजक अशोक कटारिया यांच्यासोबतच लोकप्रिय पोलीस अधिकारी सारिका अहिरराव, सहाय्यक आयुक्त महसूल विभाग जितेंद्र वाघ यांनीही भेट देत प्रकल्पाची माहिती जाणून घेतली. नाशिक शहरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एकदिवसीय सहलीचेही आयोजन जयशंकर विजयांगण सीनियर सिटीजन क्लबतर्फे करण्यात येते.